च्या महोत्सवाच्या सणादरम्यान ईद मिलनाचं या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे आणि मुस्लिम आणि हिंदू बांधव जे आहे ते या ठिकाणी ईद मिलनचा कार्यक्रम पार पडतो. माझ्यासोबत मुस्लिम बांधव आहेत. काय प्रतिक्रिया, या वर्षीची ईद कशी साजरा करताय?
अतिशय आनंदानं ह्या ठिकाणी आमचे वकील साहेब आहेत, अनेक नेते मंडळी आहे, ह्या ठिकाणी शुभेच्छा देण्यात या ठिकाणी आलेले आहेत आणि हा सण अतिशय आनंदानं आम्ही साजरा करायलो.
तुम्ही एक राष्ट्रवादीजी अजितदादा पवार गटाचे नेते म्हणून आहात, मात्र ज्यावेळेस ही ईद येते त्यावेळेस सर्व पक्षांच्या नेते मंडळीसोबत ईदच्या शुभेच्छा घेता देता?
हो, ह्या सणाच्या वेळेवर आम्ही ते राजकारण विसरून सगळ्यांच्या गाठी भेटी घेतो, अतिशय आनंदाने आम्ही भेटतो. त्यात कुठलाच हे नाही, मतभेद नाही आणि मनभेद पण नाहीत.
आज धनंजय मुंडे साहेब इथे या ठिकाणी येणार आहेत?
हो, येणार आहेत साहेब, या ठिकाणी येणार आहेत. आता मी जाणार भेटायला.
बाकी माझ्यासोबत दुसरे तर काय प्रतिक्रिया, काँग्रेसच्या वतीनं शुभेच्छा देत आहेत?
ह्या देशामध्ये सर्व धर्म समभाव हे चालत राहणार आहे आणि हे चालत राहील. ह्या ईद निमित्त मी सर्व भारतीय मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो आणि हे देश सुख आणि
तुमचे नेते जे आहेत बहादूर भाई, ते या ठिकाणी उपस्थित नाही आहेत.
आहे. ते आज मस्जिद वर गेले, ते मस्जिदमध्ये आहे, ते दर्ग्यामध्ये ते नमाज अदा करायला गेले, ते येणारच आहेत ते. आणि त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत, त्यांच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि काँग्रेसच्या वतीनं सर्व भारतीय जनतेला, सर्व मुस्लिम समाजाला माझ्यातर्फे आणि काँग्रेसतर्फे मी शुभेच्छा देतो आणि भाईचारा कायम ठेवतो.
काय प्रतिक्रिया, काँग्रेसच्या वतीनं मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देत आहेत?
आज देशामध्ये ईद उल फित्र, ईद मुबारक, ईद उल फित्र आज साजरी होत आहे. ईदच्या निमित्तानं आज मी सर्व मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देतो व भारतामध्ये अशीच सौहार्दता, शांती नांदावी व हिंदू मुस्लिम ह्या दोन्ही समाजामध्ये शांतता एकत्रितरित्या नांदण्यासाठी व्हावी ही मी कामना करतो.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया. माझ्यासोबत नगरसेवक, काय ईद उत्साहाच्या या कार्यक्रमादरम्यान काय प्रतिक्रिया?
ईद मुबारक.
ईद मुबारक.
काय काय
शुभेच्छा, ईद निमित्त सर्वांना शुभेच्छा.
प्रति दरवर्षीची ईद, या वर्षीची ईद काय वेगळं?
वेगळं काहीच नाही त्याच्यात. काय, नमाज व्यवस्थित झाली, सगळं झालं. नमाजचं महत्त्व असते, नमाज व्यवस्थित झाली.
तुम्ही धनंजय मुंडे साहेब यांच्या गटाचे नेते आहात, मात्र या दरम्यान सर्व पक्षीय नेत्यांना तुम्ही शुभेच्छा देता घेता या ईदच्या दरम्यान?
हो, सर्व पक्षीय नेत्यांना शुभेच्छा द्यायलाच पाहिजेत, कारण हे काय निवडणुकीचा काळ नाही आहे. निवडणूक संपली की सगळं पक्षाशी
हिंदू मुस्लिम एके या ठिकाणी दिसून येत आहे.
हिंदू मुस्लिम ऐक्य ठेवण्यासाठीच हे ईदचं हे झालेलं आहे. हां.
धन्यवाद. या ठिकाणी येत असलेल्या प्रतिक्रिया. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि नमाज पठण झाल्याच्या नंतर हे सगळे मुस्लिम बांधव जे आहेत ते आपल्या घराच्या दिशेने रवाना होत असल्याचं देखील पाहायला मिळत आहे. आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूरज मीडिया, परळी.